जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
धनगर समाजाला अप्रत्यक्षरित्या आदिवासी समाजामध्ये समावेश करण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णयाचा जाहीर निषेधार्थ दिनांक 5 मार्च 2019 रोजी नवापूर शहर कडकडीत बंद आदिवासी समाज व आदिवासी समाजाचे विविध संघटनेने केले होते. त्यामुळे आज मंगळवार रोजी व्यापारी वर्ग त्यांनी सर्व व्यवहार 100% बंद केले होते. यात जीवनावश्यक वस्तू वगळता सर्व व्यवहार कडकडीत बंद पाडण्यात आले. या संदर्भात नवापूर तालुक्यातील आदिवासी समाजातर्फे नवापूर नगरपालिकेच्या सभागृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नवापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष भरत गावित, दिलीप नाईक, राष्ट्रवादीचे राया मावची, विनायक गावित, काँग्रेस कमिटीचे तालुका उपाध्यक्ष RC Gavit, Manoj Wadvi, Robin Naik आदी उपस्थित होते. Premendra Patil, Patil live news, Navapur.
मुद्दा स्पष्ट केला. त्यांना वेगळं असं आरक्षण शासनाने दिलं पाहिजे हा आमचाही इच्छा आहे, परंतु आदिवासी समाजामध्ये धनगरांना समावेश करण्याचं हे जे षडयंत्र मुख्यमंत्र्यांनी चालवलं आहे, तर आम्ही सरकारला सांगू इच्छितो की हे षडयंत्र त्यांनी बंद केलं पाहिजे. म्हणजे सरळ घास देता येत नाही म्हणून वाकड्या मार्गाने जाऊन मग ते आरक्षण धनगरांना द्यायचं आणि ते आदिवासी समाजाच्या वाट्यातून द्यायचं आणि त्यांना सगळ्या सवलती लागू करायच्या, हे जे षडयंत्र आहे हे बंद केलं पाहिजे. आजचा नवापूर बंद जो निर्णय सर्व पक्षीय सर्व आदिवासींच्या संघटनांनी घेतला तो यासाठी की धनगरांना आदिवासी समाजामध्ये कदापिही समावेश करू नये, आदिवासींच्या सवलती कदापिही त्यांना देऊ नये यासाठी, आणि शासन रोज न रोज आदिवासींच्या विरोधामध्ये निर्णय करत आहे. खावटी कर्ज बंद केलं का म्हणून खावटी कर्ज बंद केलं? आदिवासी गरिबांना जे खावटी कर्ज मिळत होतं ते खावटी कर्ज बंद केलं. नंतर DBT आणली, विद्यार्थ्यांना नेस्तनाबूत केलं.
आदिवासींसारखंच आरक्षण आणि सवलती आम्हाला मिळाव्या म्हणून जे प्रयत्न चालवलेले आहेत आणि त्याच्यावर ज्या शासनाच्या प्रतिक्रिया उमटत आहेत त्या सर्व प्रतिक्रियांच्या संदर्भामध्ये समस्त आदिवासी समाज आज पेटून उठलेला आहे आणि पक्षीय बंधनं असतील, जाती जमातींच्या ज्या पोट जमाती आहेत त्याची बंधनं असतील, ते सर्व विसरून एकजुटीने हा संपूर्ण समाज आज ह्या अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधामध्ये पेटून उठलेला आहे.
ह्याच्यामध्ये शासन आतापर्यंत नेमकी भूमिका काय घेणार हे याची वाट हा समाज पाहत होता. परंतु ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी धनगरांना आदिवासी समाजासारख्याच सोयी सवलती आणि लाभ देण्याचं जाहीर केलं, तेव्हापासून आदिवासी समाजामधला हा उद्रेक एक फार मोठ्या प्रमाणावर उफाळून आलेला आहे. आज नवापूर बंद आहे, आज भारत देश बंद आहे. विविध समाजाच्या वेगवेगळ्या संघटनांनी भारत बंद जरी पुकारलेला असला तरी विशेषतः नवापूरमध्ये आज जो बंद आहे तो धनगर समाजाला आरक्षण देण्याविषयी जे आज